निनाई अग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तसम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी भाजीपाल्यांसाठी फळे फुलांसाठी उपयुक्त पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत हात प्रोटो पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे जिल्हाधिकारी संबंधित सगळे खात्यांचे प्रमुख आणि जिल्हा परिषद आणि सगळ्या खात्यांचे प्रमुख म्हणून आम्ही एकत्र आत्ताच घेतलेला आहे पहिल्या आठवड्यामध्ये येणारा पावसाळा या वर्षी वीस मेलाच आला आणि त्यामुळे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत काही सत्य बाहेर आलेलं आहे कुठे कुठे सरकार म्हणून आम्हाला काम करायची गरज आहे कुठे कुठे सुधार करण्याची गरज आहे याच्या सगळ्याचा अंदाज आम्हाला लोकांना आलेला आहे जसं पावसाळा किंवा पहिले दोन तीन दिवस पाऊस पडला मोठ्या प्रमाणामध्ये झाडे पडण्याचा प्रकार आणि विजेचा प्रश्न आणि काही भागामध्ये वाहतूक आणि रेंजचा प्रश्न निर्माण झाला आहे त्या बाबतीमध्ये संबंधित खात्याकडे प्रमुखांकडे आम्ही उत्तरही मागितलं आणि त्यांना सतर्क राहण्याचे आदेशही दिलेले आहेत मुळात जसं जिल्हा नियोजनचं जे आर्थिक शिस्त किंवा आर्थिक नियोजन आम्ही पुढच्या वर्षीच्या वेळेत लावणार आहोत डिसेंबरपर्यंत सगळे खर्च करणार आहोत तसंच येणाऱ्या ह्या वर्षांपासून पावसाळ्याचा आणि निसर्गामध्ये होणारे जे बदल आहेत उदाहरण गेल्या वर्षी पाऊस अक्षरशः डिसेंबरपर्यंत पडत होता यावर्षी पाऊस लवकर सुरू झालेला आहे आणि निसर्गावर कोणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही आणि त्याचमुळे या येणाऱ्या वर्षापासून या सगळ्या खात्यांना एकत्र घेऊन आपत्ती व्यवस्थापनाची तयारी म्हणून आम्ही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच मेंटेनन्सची कामं बी एस एन एल असो मग त्याच्यामध्ये वाहतूक असो सगळे वनखाता म्हणजे झाडे कापण्याची कामं असो ते सगळी कामं ह्याच्या वेळापत्रात आम्ही बदलणार आहोत योग्य वेळी म्हणजे एप्रिलच्या जास्त जास्त मी बोलतो आहे पहिल्या आठवड्यापर्यंत आम्ही ह्या सगळ्या खात्यांच्या माध्यमातून ह्याचं नियोजन आम्ही करणार जेणेकरून आता जे काही प्रश्न उपस्थित राहत आहेत म्हणजे वीस दिवस पाऊस इकडे तिकडे झाला आणि त्याच्यामुळे काही प्रश्न निर्माण झाले पण आमचं महायुतीचं सरकार आमचे मुख्यमंत्री खरं म्हटलं त्यांचे आभार मानले पाहिजे आम्ही त्या दिवशी पाऊस किंवा विजेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मी स्वतः त्यांच्याशी संध्याकाळी बोललो आणि त्यानंतर त्यांनी सगळ्या पूर्ण एमईसी बी खात्याला ऊर्जा खात्याला जो संदेश द्यायचा होता त्याच्यामुळे योग्य जागी योग्य लोकांना शॉकही लागला त्यांच्याही डोळे उघडले खडबडून जागे झाले ज्या ऊर्जा खात्याच्या प्रमुख ज्या सचिव आहेत चुकला मॅडम त्यांच्याशी माझ्या मंत्रालयामध्ये माझी बे माझी बैठक झालेली आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या वा जिल्ह्याच्या जनतेला मी पालकमंत्री म्हणून विश्वास देतो हे महायुतीचं सरकार आमचे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून हे पूर्ण पद्धतीने सिंधुदुर्गवासियांच्या बरोबर आहोत हा जो तुमचा होणारा त्रास हा कायमस्वरूपी कसा संपेल या दृष्टिकोनातून आमचं सरकार पावलं टाकत आहे भूमिगत जी काय वीजवाहिनी टाकण्याचं जे काय काम आहे ज्याच्यामुळे पन्नास ते साठ टक्के काम आपला प्रश्न सुटू शकतो तेही काम डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत संपेल असं आम्हाला सांगितलं गेलेलं आहे त्यावर पण मी लक्ष ठेवू नये त्याबाबतीम त्यासाठीच पुढच्या आठवड्यामध्ये फक्त एमई सी बी आणि फक्त बी एस एन एल या संब या दोन्ही खात्याची मी वेगळे बैठका बोलवलेल्या आहेत त्यांना ते त्यांच्यावर मी नजर ठेवून आहेत त्यांच्या कंट्रोल रूमवर आमच्या सगळ्यांची नजर असेल मी स्वतः काही कंट्रोल रूम आणि काही भागांना काही हॉस्पिटलना काही बस डेपोना मी स्वतः भेट देणार आहेत कलेक्टर काही भागामध्ये जाणार आहेत अन्य आमच्या खात्याचे प्रमुख प्रत्येक अधिकारी आपल्या खुर्चीवर न बसता त्या तालुक्यामध्ये भेट देणं त्या त्या भागांमध्ये जाऊन आपल्या खालच्या कर्मचाऱ्यांना अलर्ट मोडवर ठेवणं कुठल्याही अधिकाऱ्याला या आव्हानाच्या काळात कुठल्याही पद्धतीची सुट्टी रजा देण्या देण्याची मुभा नाही जनतेचे आम्ही सेवक आहोत जनतेला जेव्हा आमची गरज आहे तेव्हा आम्ही जनतेबरोबर राहिलो पाहिजे आणि म्हणून आम्ही पूर्ण जी जिल्हा प्रशासनाची जी यंत्रणा आहे शासनाची जी यंत्रणा आहे ती पूर्ण पद्धतीने अलर्ट मोडवर गेलेली आहे काय जनतेला जो आजच्या काळात जो त्रास होतो आहे विजेच्या बाबतीमध्ये असो काही रेंजच्या बाबतीमध्ये असो तो कमीतला कमी कसा करता येईल शेवटी बघा आम्ही किती काय बोललो तरी निसर्गाचं वेळपत्र त्याच्यावर कंट्रोल आमच्या कोणाचा नाही पण हो पूर्वतयारी किंवा तयारीच्या तयारी दृष्टिकोनातून ज्या ज्या उपयोजना आहेत त्या सगळ्या करण्यात येतील एक हेही तुम्हाला आज सांग की सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून माझे स्वतः फडणवीस साहेबांशी बोलणं झालेलं आहे स्वतः अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे मी ई सी बीला सांगितलेलं आहे की तुम्ही जेवढे तुमची कामं आहेत मेंटेनन्सची ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागतात त्या सगळ्या कामाची यादी तुम्ही तयार करा जेवढे पैसे तुम्हाला लागतील जेवढी निधी तुम्हाला लागेल ती सगळी ती सगळी निधी स्पेशल पॅकेज म्हणून मी सिंधुदुर्गासाठी आम्ही आणणार आहोत त्या पद्धतीचा शब्दही आम्हाला दिला गेलेला आहे जेणेकरून पावसाळी जिल्हा असल्यामुळे इथे आमचे प्रश्न वेगळे आहेत पाऊस पाुश, पावसाच्या दृष्टिकोनातून आम्हाला विचार करायला लागतो मग इथे रस्त्यांची कामं असो विजेची कामं असो बी एस एन एलचा प्रश्न असो वाहतुकीचा विषय असो प्रत्येक बाबतीमध्ये जे काय आमचे कोस्टलच्या बाजूने जे काय जिल्हे आहेत त्यांचे प्रश्न आमचे वेगळे आहेत आणि म्हणूनच या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एम ए सी बीच्या माध्यमातून एक स्पेशल पॅकेज आम्ही जिल्ह्यासाठी आणणार आहोत त्यासाठी अधिकारी मला जेवढी माहिती देतील जे काय आकडा देतील ते सगळ्याचा सगळा आकडा आणण्याची जबाबदारी माझी असेल सरकार म्हणून आम्ही ह्यापुढे जिल्हा नियोजन किंवा कुठल्याही अन्य यंत्रणेकडून एम ए सी बीला पैसे देण्यापेक्षा एम ए सी बीच्याच माध्यमातून शेवटी आमचं एम ए सी बी खातं सक्षम आहे स्वतः मुख्यमंत्री साहेबांकडे ते खातं आहे आणि ते ज्या पद्धतीने या खात्यामध्ये काम करतायत मला विश्वास आहे येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्याला असे कुठलेच प्रश्न विजेच्या बाबतीमध्ये आपल्याला आदळणार नाही राहणार नाहीत हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना देतो त्याचबरोबर ई सी बीच्या बाबतीमध्ये त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे तोही हेल्पलाईन नंबर आपल्यालाही दिला जाईल उद्या वृत्तपत्रांचा पण फ्रंट पेजमध्ये दिला जाईल आणि तो नंबर अगर कोणी उचलला नाही तर त्यांनी पालकमंत्र्यांच्या जो नंबर आहे आए… त्याला हेल्पलाईन समजून मला फोन करावं माझा नंबर तुम्हाला प्रत्येकाला जिल्हा जिल्हावाशिना दिलेला आहे कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठल्या पद्धतीने अगर फोन उचलला नाही तर त्यांनी मला फोन करावं पुढचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः करीन सगळे ते सगळे आम्ही सगळे खाते प्रमुख पालकमंत्री सकल जिल्हाधिकारी सकल सगळ्यात प्रमुख एक वेगळा एक व्हॉट्सॲप ग्रुप आम्ही तयार करणार आहोत जेणेकरून या काळामध्ये कुठलाही प्रश्न आला तो कुठलाही संबंधित असेल त्या त्या खात्या प्रमुखांकडे तो विषय दिला जाईल आणि आम्ही सातत्याने त्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात असू आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईमचं सा यूट्यूब चॅनल